आणि लक्षात ठेवा, पृथ्वी तलावर राहत असताना तुम्ही किती वर्ष चर्चला गेलं, किती वर्ष दानधर्म केला आणि किती बायबल वाचलं याच्यावर तुम्हाला शून्य किंमत असणार आहे. शून्य किंमत. नीट ऐका बरं का, शून्य किंमत. बहुत धर्मशास्त्र देहाला शिणवतं. बरं ते सोडून द्या. डोंगरावरती प्रभू येशू ख्रिस्तानं जेव्हा 40 दिवस उपास करून सैतानानं त्याला डोंगरावरती नेलं आणि सैतानानं बायबल मधले प्रश्न येशू समोर टाकले हो, बायबल मधली वचनं हो, एक एक वचन काढून त्याने ठेवलं. त्या धोंड्याला भाकर होण्याची आज्ञा कर. येशूनं पण वचन काढलं, त्याला सांगितलं मनुष्य केवळ भाकर नव्हे तर देवाच्या मुखातनं निघणाऱ्या प्रत्येक वचनानं जगेल. युद्ध वचनावर चालू होतं. आता विचार करा, सैतानाला अख्खं बायबल पाठ आहे, मग तुमच्या बायबलचं काय संबंध आहे तिथं? ऑलरेडी त्याला बायबल पाठ आहे. तुमचं बायबल पाठांतर पण तुम्हाला सांगत नाही की तुमच्या येशूशी कनेक्टिव्हिटी आहे, मुळीच नाही प्रिया. प्रश्न तो नाहीच आहे. जेवढं बायबल माहितीये त्याच्यातलं पाळलं किती याच्यावर जजमेंट आहे. किती वाळलं? अहो शास्त्रात असं लिहिलंय, एका गालात मारली तर दुसरा गाल पुढं कर. हे शास्त्रात लिहिलेलं आहे, एका गालात मारली दुसरा गाल पुढं कर. मग आता जर तुम्ही बघितलं तर आपल्या समाजाची व्यवस्था याच्यापेक्षा बिघडलेली, हे दुसरे एकमेकाची गाल शोधायला लागलेत मारायला. इकडं जर तुम्ही बघितलं, पालन करायला कोण नाही, प्रिचिंग करायला तुम्हाला हजारो लाखो वक्ते सापडतील. प्रश्न तो नाही. आम्हाला आमच्या स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव निर्माण व्हायला, मी कोण आहे, मी कोण आहे. आणि जोपर्यंत मी कोण आहे सापडलं जात नाही तोपर्यंत मी प्रभूच्या जवळ कधीच जाऊ शकत नाही. आज माझा विषय तो नाही, परंतु कुठंतरी आम्हाला स्वतःला हलवायचंय, कुठंतरी आम्हाला स्वतःला तपासायचंय. कशासाठी तपासायचंय? की जेव्हा आमची तपासणी होईल, तसंच वचनामध्ये लिहिलं, मने मने तकेल उपारसीन, राजा मी तुला तागडीमध्ये तोललं आणि तू उन्हा भरलेला आहे. नारायण वामन टिळक ज्या व्यक्तीनं एवढी सुंदर गीतं दिली, गीतांचा संग्रह दिला, पण ते एका गीतामध्ये म्हणतात, पुष्कळ अजूनही उन्हा प्रभू मी, पुष्कळ अजूनही उन्हा. पौल जो 3 स्वर्गामध्ये गेला तो म्हणतो मी एवढ्यात पूर्ण झालो असं नाही, तर जगातला सगळ्यात मोठा पापी मी आहे. हे गोष्टी त्या लोकांकडे होत्या ज्यांनी स्वर्ग राज्य जाण्यासाठी रोज प्रयत्न करत होते. पण आमचा प्रॉब्लेम काय माहिती का, आम्ही स्वर्गामध्ये जाण्यासाठी प्रयत्न करण्याच्या ऐवजी आम्ही स्वतःला इतकं काही बंदिस्त करून ठेवलं आणि आम्हाला असं वाटतं काही केलं तरी मी स्वर्गामध्ये पोचणार आहे. आज रात्री पहिल्यांदा स्वर्ग राज्याची कल्पना आमच्या डोक्यामध्ये असताना या कल्पनेसंबंधानं आम्ही विचार केला पाहिजे, आम्ही आमच्या जीवनासंबंधानं विचार केला पाहिजे आणि आमचं मन, आमचं अंतःकरण शुद्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज एक गोष्ट आम्ही पाहणार आहोत. या पृथ्वीतलावरती राहत असताना सैतानाचं प्रमुख अस्त्र काय माहिती का? लोकांना एका भीतीमध्ये अडकून ठेवायचं. तुमच्यामध्ये भीती असावी आणि भीतीच्या जीवनामध्ये राहत असताना तुम्ही स्वर्गाकडे लक्ष देऊ नये, तुम्ही देवाकडे लक्ष पुरवू नये. देव राज्य तुमच्या डोक्यातनं निघून गेलं पाहिजे. तुम्ही बघा, प्रभू येशू ख्रिस्त ज्या जन्माला आला त्या जन्माची पहिली वार्ता काय असेल तर भिवू नका. का पहिल्यांदा हा शब्द वापरला, भिवू नका? देवदूत स्वर्गामधनं खाली आले आणि खाली आल्यावर जे पहिला शब्द त्यानं या जगाला दिला आणि त्या शब्दासंबंधानं म्हटलं, भिवू नका, आज तुमच्यासाठी दाविदाच्या नगरामध्ये तारणारा जन्मलेला आहे. म्हणजे त्याला माहिती आहे, जगाला जर तारण कळलं पाहिजे, स्वर्ग राज्य कळलं पाहिजे, तर त्याच्यासाठी पहिल्यांदा माणसामधली भीती निघून गेली पाहिजे. आज मनुष्य देवाकडं का वळू शकत नाही तर त्याच्यामध्ये काहीतरी कुठली तरी त्याच्यामध्ये भीती, मग रोगाची असेल, परिवाराची असेल, नोकरीची असेल, स्वतःविषयीची असेल, समाजाविषयीची असेल, मरणाची भीती असेल, एक वेगवेगळ्या प्रकारच्या भीती आहेत. पण या भीतीचा परिणाम काय होतो माहिती का? त्यानं देवाला भिण्याच्या ऐवजी तो परिस्थितीला भीत राहतो आणि याच्यामुळं देवावरचा त्याचा विश्वास कमकुवत होतो. देव समजत नाही त्याला, देवच त्याला समजत नाही. आता आम्हाला भीतीपासून आमची सुटका व्हायला पाहिजे. म्हणून पहिली सुवार्ता जी होती आणि त्याला म्हटलं भिवू नका. येशू ख्रिस्त पुनरुत्थित झाला आणि पुनरुत्थानानंतर येशूनं शिष्यांना सुद्धा दर्शन दिल्यावर पहिला शब्द कोणता वापरला तर भिवू नका. ऐका, आणि आत्ता जगाला जर खरा देव समजायला पाहिजे तर त्यानं भयापासून स्वतःची सुटका केली पाहिजे. परंतु आम्हाला भयच कळत नाही ना, काय भय आहे आणि त्या भीतीच्या छत्राखाली आम्ही कसं वावरतो. एक वचन वाचा म्हणजे तुम्हाला समजेल. उत्पत्तीचं पुस्तक त्याचा 15वा अध्याय 1 आणि 2 वचन. उत्पत्ती 15 1 आणि 2 वचन. हा कोणाकडे आहे का माईक? हा, हा. या गोष्टी घडल्यावर अब्रामास दृष्टांतात परमेश्वराचं वचन प्राप्त झालं ते असं, अब्रामा भिवू नको, मी तुझी ढाल आहे, तुला मोठे प्रतिफळ मिळेल.
प्राप्त झाले ते असे, अब्रामा, भिवू नको, मी तुझी ढाल आहे, तुला मोठे प्रतिफळ मिळेल. अब्राम म्हणाला, हे प्रभू परमेश्वरा, तू मला काय देणार?
अब्राम म्हणाला, हे प्रभू परमेश्वरा, तू मला काय देणार?
मी तर निसंतान जाणार आणि दिमिश्की अलिएझर माझ्या घराचा मालक होणार.
मी तर निसंतान जाणार आणि दिमिश्की एबेनेझर माझ्या घराचा मालक होणार. बस. आता सगळ्यात मोठा विश्वासणाऱ्यांचा बाप, शास्त्रामध्ये असं म्हटलं की धोंड्यापासून अब्रामाची संतती निर्माण करेल. या अब्रामाला असं म्हटलं, अब्राम, इसाक, याकोब यांचा देव. सगळ्यात टॉपला कोण आहे तर अब्राम. का आमचं नाव ना शास्त्रात आहे, आमचं नाव ना चर्चमध्ये चांगलं आहे, आमचं नाव ना समाजामध्ये ना नातेवाईकांमध्ये चांगलं आहे. आम्ही पाहतो अब्राम जो आहे तो देवाच्या दृष्टिकोनातनं सगळ्यात टॉपचा व्यक्ती, आणि त्याच्यामध्ये भीती हो. काय भीती त्याची? बघा, या अब्रामाला देवानं हाक मारली. त्यास असं म्हटलं की तो मूर्त्या बनवणारा होता, एक मूर्तिकार होता, आणि त्याचं कामकाज अतिशय चांगल्या पद्धतीने चाललं. त्याचं कुटुंब, त्याचा परिवार, त्याचे वडील, त्याचा पुतण्या, हे सगळे अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचा व्यवहार चाललेला आहे. अशा परिस्थितीमध्ये देव त्याच्याशी बोलला आणि त्याला म्हटला, मी सांगतो त्या देशामध्ये माझ्या मागे चल. बरं, तो निघाला, वाणी ऐकून निघाला. आणि असं करता करता देवाची वाणी ऐकल्या कारणानं असं लिहिलं शास्त्रामध्ये, देवानं त्याला इतकं संपन्न केलं, इतकं संपन्न केलं की त्याच्याकडं इतकी मालमत्ता झाली. आता लोट आणि त्याच्या अब्रामाला, त्याच्या गुराख्यांना आणि त्या कोणाला एकत्र राहता येणं एवढी त्याची संपत्ती वाढली. आता सगळ्यात मोठा प्रश्न जगण्यासाठी आवश्यक आहे संपत्ती. संपत्तीची आवश्यकता आहे हो. पैसा नसेल तर नाही जगता येणार, संपत्ती पाहिजे. माणूस या दिवसामध्ये आज त्याच्या समोर सगळ्यात मोठा प्रश्न पोट कसं भरायचं, त्याची भीती त्याला आहे. जोपर्यंत पोट भरलं जात नाही, जोपर्यंत गरजा पूर्ण होत नाही, तोपर्यंत देव, धर्म, आध्यात्मिक जीवन, शरीर या गोष्टीचा विचार तो करू शकत नाही. आज आम्ही पाहतो इतकं काही मनुष्यानं आपल्या असणाऱ्या गरजेला महत्व दिलेलं आहे की त्याला आत्मिक जीवनाची काळजी नाही, आत्मिक जीवनाची काळजी. येशू ख्रिस्तानं ते सांगितलं नाही का पृथ्वी तलावर आल्या राजाच्या मुलाचं लग्न निघालं, निमंत्रण पाठवलं सगळ्याला, आणि निमंत्रण पाठवल्यानंतर प्रत्येकाने वेगवेगळं कारण सांगितलं. कोणी म्हटलं मी शेत घेतलं, कोणी म्हटलं मी आता लग्न करून आलो, कोणी म्हटलं बैल जोडी घेतली. सगळ्यांनी सगळ्या कारण सांगितलेले.
आणि मग येशू ख्रिस्त म्हणतो की त्या राजानं काय केलं, तो म्हटला रस्त्यावरती जा, लुळे, लंगडे, पांगळे, आंधळे, गरीब, भिकारी, भुकेले लोक यांना बोलून घेऊन या. प्रश्न तोच आहे. आज आम्ही आमच्या कामकाजामध्ये, आमच्या परिवारामध्ये, आमच्या प्रॉपर्टीमध्ये इतका व्यस्त झालेलो आहे, त्या गोष्टीपेक्षा आम्ही आत्मिक गोष्टीला कधीच महत्व दिलेलं नाही. आमच्या परिवाराला महत्व दिलेलं आहे, आमच्या प्रॉपर्टीला महत्व दिलेलं आहे, पत्नीला, पतीला, लेकरांना. कोणी सुद्धा विचार करताना हा विचार करत नाही, आज जर मेलो माझी लेकरं मला कबरेत टाकतील, माझी पत्नी मला कबरेत टाकेल, आणि स्वर्गराज्याचं काय? स्वर्गराज्य म्हणजे भीती कशाची माहिती का? भीती फक्त मला या पृथ्वीतलावर राहत असताना जगण्यासाठी गोष्टी मिळतील का, बैल मिळेल का, शेत मिळेल का, पत्नी मिळेल का, लेकरं मिळतील का? पण कोणाला सुद्धा भीती नरकाची नाही किंवा स्वर्गराज्याची भीती नाही. आणि स्वर्गराज्याची भीती जर असती ना, लक्षात घ्या, अब्रामाकडे सगळं होतं, देवाच्या शब्दाला त्यांनी किंमत दिली आणि प्रभूच्या मागे तो चालला, संपन्न झाला. का देऊ नाही का? संपन्नता ही देवाच्या लोकांना त्याच्या मागे चालल्यावर आपोआप मिळते. आमीन म्हणाल का? आपोआप येते हो. मी तुमच्या समोर उभा आहे ना आज. ज्या दिवशी मी सेवेला सुरुवात केली 97 सालामध्ये, आणि सेवेला सुरुवात केल्यानंतर माझ्या खिशामध्ये 1.5 दमडी नव्हती, 1.5 दमडी. चहाचा कप कोणी देत नव्हतं, चहाचा कप, घालायला कपडे नव्हते, चालवायला सायकल नव्हती, 20-20 किलोमीटर चालत चालत फिरायचो. तर देवाने हाक मारले, त्याच्या मागे निघालो. कपडे नव्हते, रस्त्यावरचे भूकंपाचे कपडे 20 रुपये 30 रुपयाला मिळत होते, ते कपडे घालत होतो आणि सेवा करत होतो. कंपनीमध्ये कामाला होतो, त्यास पगार 500 रुपये महिना. त्या परिस्थितीमध्ये मी काम केलं. मग काय, देवाने हाक मारली म्हणून गरिबी तशीच राहिली का? मला तुम्हाला सांगू द्या, देवानं जे द्यायचं त्याच्या गौरवानं मला दिलेलं आहे, गौरवानं दिले, गौरवानं दिले. प्रश्न जगण्याचा नाहीये, तुम्ही कसं जगता आणि जगण्यासाठी तुम्हाला आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत. शास्त्रात असं लिहिलं, तो आपल्या प्रियजनात जे काही लागतं ते झोपेत पुरवतो. प्रश्न जगण्याचा नाहीये, प्रश्न देवामध्ये टिकवण्याचा आहे. प्रिया, प्रश्न खरे खरंच जगण्याचा आहे. तुमच्याकडे काय नाही हा प्रश्न. अहो, त्या अब्रामाला देवाने, त्याला भीती वाटली. कसली भीती वाटली? तेव्हा तुम्हाला संपन्न केलं. ऐका, आज रात्री तुमच्याकडे काही नाही याची भीती बाळगू नका. देव तो म्हणतो, रानामधल्या गवताकडे पहा, त्या गवताला तुम्ही पाहिल्यावर तुम्हाला कळेल, शलमोनापेक्षा सुंदर साज प्रभून त्याला चढवला. तो म्हणतो, अरे रानातल्या गवताला जर मी एवढं देतो, तुम्ही तर माझ्या पुत्राच्या रक्ताच्या द्वारे खंडून घेतलेले लोक आहात, तुम्हाला किती विशेष प्रकारे मी देणार. हा प्रश्न नाहीच आहे आमच्यासाठी. आम्ही कसं जगावं हा प्रश्न नाही, आम्ही कसं प्रभूमध्ये टिकावं हा प्रश्न आहे. कसं प्रभूमध्ये टिकावं? अन्न, वस्त्र, निवारा. प्रभू काय सुंदर सांगतो, अरे आकाशातल्या पाखरांकडे पहा, पेरीत नाही कातीत पण नाही. एका चिमणीला बीपी नाही, एका चिमणीला शुगर नाही, एका चिमणीला टेन्शन नाही. आणि इकडे बघा, आपले 12 महिने 17 काळ डोक्याला हात लावून त्यांच्या डोक्यामध्ये टेन्शन आहे, कसं व्हायचंय? आणि बिलिव्हर्स बर का, काय तर बिलिव्हर्स. आणि सगळ्यात जास्त रोग बिलिव्हर्सला, सगळ्यात जास्त समस्या बिलिव्हर्सला, आणि सगळ्यात जास्त भविष्याची चिंता बिलिव्हर्सला. अरे सोडून द्या, प्रभूच्या हाती जीवन द्या, प्रभू गौरवानं तुमची गरज भागवणार.